निवडून आलेत आणि हॅट्रिक साधल्यानंतर भालके यांच्या समर्थकांनी एकच जल्लोष केलाय. ही दृश्य आहेत या जल्लोषाची. गुलालाची उधळण करत अशा पद्धतीनं भालकेंच्या विजयाचा जल्लोष करताना कार्यकर्ते या ठिकाणी बघायला मिळत आहेत. तर भालके यांनी जाहीर सभेत दंड थोपटून अशा पद्धतीनं जल्लोष साजरा केलाय.
अजून कळलं ना, अजून एकदा पाडायचं आहे. बंधू भगिनीनो, आम्हा आमिष दाखवून या ठिकाणी सत्ता घेतली येते का बघायचा प्रयत्न केला.
तर या विधानसभा निवडणुकीत जे उमेदवार विजयी झालेले आहेत त्यावरती एक नजर टाकूयात. त्या उमेदवारांची नावं आपण बघूयात, कोणाकोणाच्या पारड्यात यश पडलेलं आहे. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे नागपूर दक्षिणमधून त्यांच्या मतदारसंघातून विजयी झालेले आहेत. त्यानंतर धनंजय मुंडे, एक मोठा विजय राष्ट्रवादीसाठी परळी विधानसभा मतदारसंघातून. बाळासाहेब थोरातांनी देखील त्यांचा गड राखलेला आहे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात. त्यानंतर शिवेंद्र राजे भोसले ज्यांनी राष्ट्रवादीतून भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर ठाकरे घराण्यातला पहिला ठाकरे जो निवडणुकीच्या रिंगणात होता, आदित्य ठाकरे, त्यांचा देखील वरळी विधानसभा मतदारसंघातून विजय झालाय. नवाब मलिक यांचा देखील विजय झालेला आहे. विजयी उमेदवारांची नावं आपण पाहतोय. एकनाथ शिंदेंचा देखील, त्यांच्या गळ्यात देखील विजयाची माळ पडली आहे. त्यानंतर येवला या विधानसभा मतदारसंघातून छगन भुजबळ देखील विजयी झाले. जितेंद्र आव्हाड ज्यांना दीपाली सय्यद या अभिनेत्रीने खरं तर आव्हान दिलं होतं, मुंब्रा कळवा या विधानसभा मतदारसंघातून ते विजयी झालेले आहेत. त्यानंतर सुधीर मुनगंटीवार यांनी देखील चांगल्या मताधिक्यानं त्यांच्या विधानसभा मतदारसंघातून विजय मिळवलाय. दीपक केसरकरांना देखील सावंतवाडी या विधानसभा मतदारसंघातून विजय मिळालेला आहे. त्यानंतर बारामती, ज्याच्याकडे खरं तर राज्याचं नाही तर खरं तर देशातल्या केंद्राच्या नेतृत्वाचं देखील लक्ष लागलं होतं, त्या बारामतीचा गड राखण्यात देखील अजित पवारांना यश आलंय. एक मोठं कडवं आव्हान पडळकरांचं त्यांना होतं त्या ठिकाणी, गोपीचंद पडळकरांचं, ते पार करत अजितदादा विजय झाले. त्यानंतर सोलापूरच्या प्रणिती शिंदेकडे देखील मोठं लक्ष लागलं होतं. खरं तर पहिल्या काही जे कल हाती येत होते त्यामध्ये प्रणिती शिंदे पराभव होतात, पराभूत होतात की काय असं वाटत होतं, मात्र शेवटचा निकाल विजयाचा आला आणि त्यामुळे सुशीलकुमार शिंदेंसाठी निश्चितच मोठा दिलासा. त्यानंतर कणकवली, कणकवलीच्या लढतीकडे देखील अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं, कारण युतीत असून देखील सेना भाजप आमने सामने आली होती आणि त्यामध्ये नितेश राणेंचा हा विजय नारायण राणेंसाठी मोठा विजय ठरलाय. संदीप क्षीरसागर राष्ट्रवादीचे, त्यांनी बीडमधून विजयाची माळ त्यांच्या गळ्यात पडली आहे. त्यानंतर सिल्लोड या विधानसभा मतदारसंघातून अब्दुल सत्तार हे विजयी झालेले आहेत. तर अशोक चव्हाणांनी देखील त्यांचा गड राखलेला आहे. भोकर या विधानसभा मतदारसंघातून ते विजयी झालेले आहेत. तर दापोली विधानसभा मतदारसंघातून योगेश कदम हे विजयी झालेले आहेत. काल खरं तर सकाळी सात पासूनच अनेकांची धडधड वाढली होती आणि त्यानंतर एकूणच आता हे निकालाचं चित्र स्पष्ट होतं आणि त्यामध्ये कोणाकोणाच्या गळ्यात विजयाची माळ पडली ते आपण पाहतोय. यामध्ये रवींद्र चव्हाणांचं देखील नाव आहे. भाजपचे रवींद्र चव्हाण ते देखील विजयी झालेले आहेत. विद्या ठाकूर गोरेगाव विधानसभा मतदारसंघातून खरं तर तीन हजार दोनशे सदोतीस इतके उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असताना महिलांची संख्या खरं तर यावर्षी विधानसभा निवडणुकीत कमी होती. भास्कर जाधव हे देखील विजयी झालेले आहेत गुहागर विधानसभा मतदारसंघातून. हर्षवर्धन पाटील आता पराभूत कोण कोण झालेले आहेत ते देखील बघूयात. हर्षवर्धन पाटलांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावरती पक्ष बदलला आणि त्याचा फटका त्यांना बसल्याचं या ठिकाणी बघायला मिळतंय. इंदापूर या विधानसभा मतदारसंघातून त्यांचा दारुण पराभव झालाय. तर जयंत पाटील यांचं देखील या लिस्टमध्ये नाव आहे. गिरीश महाजन या विजयी झालेले आहेत. जामनेर या विधानसभा मतदारसंघातून त्यांनी विजय मिळवलाय. रोहित पवार ज्यांचा खरं तर यश संपूर्ण पवार कुटुंबियांसाठी एक अत्यंत मोठं यश मानलं जातंय. कर्जत जामखेड मंत्री राम शिंदेंचा पराभव करत त्या ठिकाणी त्यांनी एक मोठा विजय संपादन केलेला आहे. तर मुक्ता टिळक जो की खरं तर कसबा पेठ हा कसबा विधानसभा मतदारसंघ गिरीश बापटांचा विरा विधा मतदारसंघ म्हणून त्याची ओळख आणि त्यातून यंदाच्या निवडणुकीत मुक्ता टिळक विजयी झालेले आहेत. तर कोथरूड विधानसभा मतदारसंघाकडे, पुण्यातल्या या मतदारसंघाकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष होतं. चंद्रकांत पाटलांनी त्या ठिकाणी काठावरचा विजय मिळवलाय. तर मलबार हिल या विधानसभा मतदारसंघातून ज्या ठिकाणी खरं तर कमी मतदान झालं, मतदानाची टक्केवारी कमी होती, त्या ठिकाणी मंगलप्रभात लोढा हे विजयी झालेले आहेत. सर्वात जास्त महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर मुंबईमध्ये सर्वात कमी मतदानाची टक्केवारी बघायला मिळते. तर अबू आझमी हे मानखुर्द या विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले. तर विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजपनं नेत्यांची मेगा भरती केली, मात्र ऐन निवडणुकीच्या तोंडावर पक्ष बदलणाऱ्यांना मतदारांनी घरी बसवलंय. बघूयात याचाच हा स्पेशल रिपोर्ट.
ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पक्षांतर करणाऱ्या उमेदवारांपैकी काहींना यश तर काहींच्या नशिबी अपयश आलंय. खरं तर विधानसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वी राज्यात फोडाफोडीच्या राजकारणाचं पीक आलं होतं. लोकसभा निवडणुकीत मोदींचा करिश्मा पाहता काँग्रेस राष्ट्रवादीच्या काही दिग्गज नेत्यांनी ऐनवेळी महायुतीची वाट धरली. त्याचा मोठा फटका महाआघाडीला बसला होता. या पक्षांतरात उदयनराजे भोसलेंनी खासदारकीचा राजीनामा देत भाजपच्या तिकिटावर पोट निवडणूक लढवली. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात शरद पवारांनी साताऱ्यात भर पावसात सभा गाजवली होती. लोकसभेत निवडून आल्यानंतर अवघ्या काही महिन्यात उदयनराजेंनी केलेलं हे पक्षांतर सातारकरांच्या पचनी पडलं नाही आणि त्यामुळेच त्यांना पहिल्यांदाच निवडणुकीत पराभवाचं तोंड पाहण्याची वेळ आली आहे.
पक्षांतराच्या संबंधीच्या निर्णयाला लोकांनी पाठिंबा दिलेला दिसत नाही. काही अपवाद जर सोडले तर जे पक्ष सोडून गेले आणि समोर जाऊन उभे राहिले यांच्याबद्दलचा लोकांचा निर्णय हा अनुकूल अशा प्रकारचा नव्हता.
उदयनराजेंप्रमाणेच काँग्रेस नेते हर्षवर्धन पाटलांनी निवडणुकीपूर्वी भाजपचं कमळ हाती घेत निवडणूक लढवली, पण पवारांच्या बालेकिल्ल्यात पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या दत्ता भरणेंनी त्यांना पराभवाची धूळ चारली आहे. मुख्यमंत्र्यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती, पण हर्षवर्धन पाटलांचा पराभव त्यांना रोखता आला नाही. अहमदनगरच्या अकोलेतील वैभव पिचडांना मतदारांनी जोरदार धक्का दिला. वंचितमधून पुन्हा भाजपत आलेल्या गोपीचंद पडळकरांनी बारामतीमधून अजित पवारांविरोधात निवडणूक लढवली. अजित पवारांचं डिपॉझिट जप्त करण्याची घोषणा करणाऱ्या पडळकरांना मात्र स्वतःचं डिपॉझिट राखता आलं नाही. तिकडे राष्ट्रवादीतून शिवसेनेत गेलेले जयदत्त क्षीरसागर, बार्शीचे दिलीप सोपल, रश्मी बागल तसंच श्रीरामपूरमधील काँग्रेसचे भाऊसाहेब कांबळे, शेखर गोरे या आमदारांनाही मतदारांनी साफ नाकारलंय. ऐन निवडणुकीच्या तोंडावर पक्षांतराचं राजकारण मतदारांनी साफ नाकारलंय. Bureau report, news.